नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
सोन्या 7577.
मित्रांनो, सोन्या 7577 पण आलाय. गाव कुठलं?
उमरड करमाळा.
उमरड करमाळ्यावरून आलेलं. कुणाबरोबर नियोजन आहे आज, कसं काय?
राणा.
राणा बरोबर. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. बाब्या, कुठलं गाव बाब्याचं? राजोरीचा बाब्या. आणि मित्रांनो, काजल पण आला डोंबाळवाडीचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आपलं नाव दादा?
मधने.
कुठलं गाव दादा?
नातेपुते.
नातेपुते. आज कोणाला घेऊन आलाय?
सरदार.
सरदारला. मित्रांनो, सरदार आलाय बघा नातेपुत्यावरनं. रायफल पण आला. रायफलचं गाव कुठलं दादा? गुणावरेची रायफल पण आली बघा. मित्रा, नाव काय राहायचं? जॉन्टे आलाय बघा. आणि पलीकडचा हा हा गजा. कुठलं गाव जॉन्टीचं आणि गजाचं? बागेवाडीचा आलेला आहे तिकडनं. दोन कसे पळणार आहेत हे काय? दुसरं दुसरं आहेत. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हो दादा, नाव काय दोघांचे? ह्याचं नाव काय? गुणावऱ्याचं राहणार. आणि ह्याचं नाव काय? रुस्तम. दोघं एकत्र आहे का वेगवेगळा पायरा आहे? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय राहायचं? बादल. गाव कुठलं बादलचं? उमरे वेळापूरचा बादल. आणि पलीकडच्याच दादा नाव? रायबान. बरं बरं, ह्याचं नाव काय? रायबान. आणि कुणाबरोबर पळणार रायबान आज? घरचा साज आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा, नाव काय ते दोघांची पण? ह्याचं नाव काय? स्वामी. आणि ह्याचं? सरदार. कुठलं गाव दादा? धर्मपुरी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय ह्याचं? शंकर. गाव कुठलं शंकरचं? खुंट्याचा शंकर आहे. कोणाबरोबर पाळणार आहे आज? बरं बरं, चला, शुभेच्छा. नाव काय ह्याचं? शंकर. गाव कुठलं शंकरचं? धर्मपुरीचा शंकर आहे. कोणाबरोबर पाळणार आहे आज? पाटील बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे दादा? बलमा. गाव कुठलं बलमाचं? कर्जत. कर्जत कुठलं? जामखेड का? जामखेड कर्जत. बरंच लांब आलाय. बरं, आज काय डोपिंग टेस्ट आहे, फायनलला पात्र येणार आहे बैलांची, काय म्हण त्यासाठी आलाय आवर्जून? बरं बरं.
आपला एकदम दावा आता.
बरं बरं, आपला किती कोणाबरोबर पाळणार आहे?
बादल बरोबर.
कुठला बादल? हा, आपण गाव कुठलं बादलचं?
बादलचं गाव पुण्याचा बैल देव.
पुण्यातलं आहे का?
जिकेवाल्यांचं.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे बादल आलाय. बादलचं गाव कुठलं रे मित्रा? मोरोचीचा बादल आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा. ह्याचं नाव काय दादा? बागड. आणि पलीकडचं तर? सोमा. कसे काय पैर येतात?
पैर त्याला बच्चन म्हणून आहे निरेचा.
बरं.
आणि ह्याला शंकर आहे पाडेगावचा.
बरं बरं, आणि आज फायनलला पात्र नाही, बैलांची डोपिंग टेस्ट आहे, काय म्हणणं आहे तुमचं त्या?
चालतंय चालतंय, काही अडचण नाही. म्हणून तर आम्ही खास इतकं पुण्याहून आलोय की बाबा आपले बी बैल नाही त्यात, मग त्यामुळे काय अडचण नाही आपल्याला, उलट गावल कुठंतरी.
बरं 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 बरं, फायनल गावाला कुठं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय?
पाट शिंदेवाडी का ह्याचं पलीकडच्याचा मोरा. बरं, आता फायनलला पात्र नाही बैलांची डोपिंग टेस्ट आहे, त्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
काय ते बरोबरच आहे ना, केलीच पाहिजे. जे काय आहे ते स्वतःच्या.
केलीच पाहिजे. आवर्जून आलाय का ह्या मैदानासाठी?
हा, आवर्जून.
बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
नाव काय आहे? राया. कुठलं गाव दादा? हनुमानवाडी. कोणाबरोबर पाळणार आहे आज? बारामतीच्या वादळबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहेगावचा रावण आलाय. कसं काय दादा, बरंच लांब आलाय मैदानात यायचं कारण काय दादा?
नाही, जवळ आहे आम्हाला, हे माळशिरसच आहे गाव.
माळशिरसच दहेगाव का? बरं बरं बरं. कसा पायरा आहे आज?
पायरा बाजी कोळेकर, माळशिरस.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिर्डीचा रामा आलाय. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? रामाबरोबर कोण पाळणार आहे? कार्तिक. कुठला? यवतकरांचा कार्तिक पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. आणि आज दादा फायनलला पात्र नाही, बैलांची डोपिंग टेस्ट आहे, काय म्हणणं आहे तुमचं त्या व्यतिरिक्त?
एकच नंबर नियोजन म्हणून आम्ही आलो.
म्हणून आलाय तुम्ही?
आम्ही कुठेतरी उजेडात येऊ.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू आहे आणि पलीकडचा पांडुरंग का? कुठलं गाव? छत्रपती संभाजीनगरवरून आलाय. बरं, चला शुभेच्छा. लकी. कुठलं गाव लकीच आहे? मेडतचा लकी. कुणाबरोबर पाळणार आहे आज, काय नियोजन?
आज संदीपबाईच्या रानात आहे.
राणा बरोबर आहे. बरं बरं, आज फायनल पात्र नाही, बैलांची डोपिंग टेस्ट आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
काय ना, आपलं काय नाही दिसलं.
बरं बरं, चला शुभेच्छा. तुझं नाव काय?
वीरभद्रीनाथ.
वीर बद्रीनाथ. मोठं नाव ठेवलेलं का? कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज गिरवीचा पुष्प आहे.
गिरवीचा पुष्पा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, खडकीचा सोन्या पण आलाय. दादा नमस्ते. नमस्ते. आज कोणाबरोबर पायरा आहे? जवळचा. बरं, बऱ्याच दिवसांनी भेटला दादा. आज फायनलला पात्र नाही, बैलांची टेस्ट आहे, डोपिंग टेस्ट आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
हा, चालतंय ना.
चालतंय का? बरं, चला शुभेच्छा. नाव काय मित्र आहे? रायफल आहे मित्रांनो. नांद्या आणि सरपंच. गाव कुठलं होतं दादा?
करंजीपूर.
करंजीपूर, येळे वस्ती. कुणाबरोबर पाळणार आहेत आज? शिवा. कुठला? बारामतीचा. आणि पडेलच्या बरोबर
सरपंच.
हरण्या. नमस्ते सरपंच.
नमस्ते.
हरण्या कुठला?
सोनवरीचा.
सोनवरीचा. बरं सरपंच, आज फायनल ला पात्र राहणार, बैलांची डोपिंग टेस्ट होणार, काय म्हणणं आहे तुमचं याच्याबद्दल?
अतिशय चांगला निर्णय आहे आणि त्याच्यामुळे गरीबाला न्याय मिळेल असं आज तरी वाटतंय.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा घेऊन आलाय?
शार्दूल आणि पाहिजे आणली.
गाव कुठलं शार्दूल?
सिरसटवाडी.
आणि पाहिजे?
सिरसटवाडी.
शिरसटवाडी. कशी पाळणार आहेत आज?
आता ती त्या शुभम ड्रायव्हरच्या पाहिला बरं शार्दूल. पाहिजेच काही नियोजन माहित नाही, विजू मध्ये केले.
बरं बरं, आज फायनल झाल्यानंतर फायनल पात्र राहणार, बैलांची डोपिंग टेस्ट आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
मस्त आहे, एकदम योग्य निर्णय.
बरं, चालतंय, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
कोणती कोणती आणलेत बैल?
महबूब.
कुठलं गाव?
आणि मोरगाव.
मोरगावचा महबूब आणलाय. 8001.
8001.
बरं, आणि कोणाबरोबर पाळणार आहे?
आज शंकर, बोळा शंकर.
बरं, बोळा शंकर बरोबर पाळणार आहे, म्हणजे गावातलाच पाहिला.
गावातलाच पायरा.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठलं आपलं?
गुणावर.
गुणावर. आज कोणती बैल आणलेत?
चिमण्या आणलाय, महिबे आणलाय, गणेश आणलाय.
ह्याचं नाव काय?
चिमण्या.
चिमणे. आज फायनल झाले, फायनल पत्र नाही, बैलांची डोपिंग टेस्ट आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
आई चांगला आहे, उलट ती व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे का?
हा.
आज पहिरे कसे आहेत?
पैर ह्याला ह्याला हे आहे जपान. कुर्डेवाडीचा.
बरं हा.
गणाला ही आहे गुणावऱ्याचा शंभू. आणि मैब्याला आहे कळसकरांचा बलमा.
बर बर चला, तीन बैल आणल्यात मला.
हा, तीन आणले.
आणि आज आनंदित होऊन आलाय तुम्ही मैदानात.
हा.
चालतंय, चला, शुभेच्छा.
टेन्शन घ्यायचं नाही.
बर बर बर.
खेळायचं राहायचं.